मतदान झाल्यानंतर संध्याकाळपासून exit poll येण्यास सुरुवात झालेली आहे. मात्र exit poll शिवाय आता सट्टा बाजार सुद्धा महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालांवर नजर ठेवून आहे. सट्टा बाजार म्हटलं की सर्वात आधी फलोदी सट्टा बाजार हे नाव डोक्यात येतं आणि आता फलोदी सट्टा बाजार आणि त्या व्यतिरिक्त आणखीनही काही सट्टा बाजारात राज्याच्या विधानसभेतील निवडणुकीचा निकाल काय अंदाज बांधत आहे त्यावरच आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आधी तुमच्या Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी शुभांगी आणि कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर. राज्यात अखेर वीस नोव्हेंबरला विधानसभा निवडणुकीसाठीचे मतदान पार पडले आणि त्यानंतर एका मागोमाग एक एक्झिट पोलचे आकडे समोर येऊ लागले, जे पाहून अनेक नेत्यांच्या तोंडचं पाणी पळालं असेल यात काही शंका नाही. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांच्या महाराष्ट्र विधानसभेत बहुमत नेमकं कोणाला मिळणार हे आपल्याला तेवीस नोव्हेंबरच्या संध्याकाळपर्यंत समजेलच, पण समोर येणाऱ्या एक्झिट पोलनं निकालापूर्वी सट्टा बाजार तापला आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. कारण एक्झिट पोलसह आता सट्टा बाजारातही कोणाची चलती आहे आणि सट्टा बाजाराने कोणाला कौल दिलाय याचेही आकडे समोर येऊ लागलेत. फलोदी सट्टा बाजाराचेही आकडे आता समोर आले आहेत आणि त्यावरच आता आपण सविस्तर बोलणार आहोत. पण त्याआधी आमच्या Gheun Taak या चॅनलवर फलोदी सट्टा बाजार म्हणजे नेमकं काय आणि ते कसं काम करतं याचा एक शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे, तो तुम्ही एकदा नक्की बघा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे. आता आपण आपल्या सविस्तर चर्चेकडे वळूया. फलोदी बेटिंग मार्केटचे आकडे आता समोर आले आहेत आणि फलोदी बेटिंग मार्केटनुसार भारतीय जनता पक्ष म्हणजेच भाजप नव्वद ते पंच्याण्णव जागा, शिवसेनेला म्हणजेच शिंदे गटाला छत्तीस ते चाळीस जागा आणि राष्ट्रवादी म्हणजेच अजित पवार यांच्या गटाला बारा ते सोळा जागा फलोदी सट्टा बाजारच्या आकडेवारीनुसार मिळणार असल्याचं समजतंय. आणि त्यानुसार mahayuti आघाडीला एकशे बेचाळीस ते एकशे एकावन्न जागा मिळण्याची शक्यताही वर्तवली जाते. यामध्ये महाराष्ट्रातील सत्ता स्थापनेसाठी महायुतीवर चाळीस पैसे तर महाविकास आघाडीवर दोन ते अडीच रुपयांचा भाव लागलेलंही समजतंय. या सर्व आकड्यांवर जर एक नजर टाकली तर यंदा महाविकास आघाडीतील मित्र पक्षांचे सरकार कायम राहण्याची सर्वाधिक शक्यता समोर येते. फलोदी सट्टा बाजार व्यतिरिक्त बिकानेर सट्टा बाजार आणि महादेव ऑनलाईन सट्टा बाजार याचीही काही आकडेवारी आमच्या समोर आली आहे आणि पाहूयात त्यांचा काय अंदाज आहे. बिकानेर सट्टा बाजार आणि महादेव ऑनलाईन सट्टा बाजार यांच्या आकडेवारीनुसार महायुतीचं सरकार येईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. mahayuti आणि maha vikas aghadi यांच्या जागांचा फार कमी फरक पडणार असल्याचंही या दोन्ही सट्टा बाजारच्या आकडेवारीतून बोललं जात आहे आणि त्यानुसार महाराष्ट्रात महायुतीचं सरकार येईल अशी शक्यता वर्तवण्यात येते. त्याबरोबरच दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत अपक्ष आणि छोटे पक्षही आपली छाप सोडू शकतात असंही भाकीत वर्तवण्यात आलंय.
महाराष्ट्र vidhan sabha निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर निवडणूक लढवली गेली, ज्यात mahayuti म्हणजेच भाजप, शिंदे गट आणि अजित गट, तसेच महाविकास आघाडी म्हणजेच उद्धव गट, शरद गट आणि काँग्रेस यांच्यात अटीतटीची लढत आपल्याला पाहायला मिळते. आणि समोर आलेल्या एक्झिट पोलकडे पाहिलं तर महायुतीचे सरकार येणार असल्याचा अंदाज त्यावरून तरी वर्तवला जातोय. त्यामुळे यंदा exit poll आणि सट्टा बाजार यांचा अंदाज खरा ठरणार का हे तर आपल्याला तेवीस नोव्हेंबरला समजेल. तुम्हाला काय वाटतं, यंदा mahayuti बाजी मारणार की महाविकास आघाडी? समोर आलेली आकडेवारी खरी ठरेल का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्याआधी हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.